रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, हे बघा संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगदी हे बघा, मी आता अर्धी कढई गॅसवर पाणी तापायला उकळायला ठेवलेलं आहे. आणि हे बघा इथं 4-5-6 कांदे घेतलेले ते आपल्याला बारीक कट करून घ्यायच्यात. आपल्या पाण्याला आदान आलेलं आहे बघा. आता मी इथं घेतलेली आहे तांदूळाची भाजी. ही तांदूळाची भाजीला आता आपल्याला त्या पाण्यात टाकून घ्यायची. आणि भाजी कशी आपल्याला साधारण वाफळायची ही भाजी, कारण की वाफळल्यावर काय होतं, त्याचं घाण पाणी वगैरे सगळं निघून जातं. आणि आपल्याला जास्त वाफळायची नाही, उगाच साधारण वाफळायची, म्हणजे अगदी साधारण खालवर करायची आणि लगेच तिला धुवून स्वच्छ पिळून घ्यायची 2-3 पाण्याने. अशा पद्धतीने ही भाजी करायची हो का. आता पाण्याला तर म्हणजे आदान आले, उकळी बी आलेली आहे. आणि ही भाजी मी आता मस्तपैकी हलवून घेते बघा संपूर्ण. आणि एवढी छान होती ना मैत्रिणी ही भाजी, एवढी छान होती खूप म्हणजे खूप. आपण ही भाजी अगदी गावरान पद्धतीनेच करणार आहे बघा. आता मी ते 1 मिनिटभर फक्त झाकण ठेवते, कारण की फक्त एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. हे बघा वाफ तर काढून घेतलेली आहे. आणि भाजी बी छान अगदी म्हणजे जास्त बी नाही, अशी हलकीशी वाफळून घ्यायची आपल्याला ही भाजी. आणि आपण तिला अगदीच 2-3 पाण्याने एकदम खळबळून धुणार आहे स्वच्छ. हे बघा आता इथं बारीक मी ते 5-6 कांदे दाखवले ते चिरून घेतलेले आणि वल्या लाल मिरच्या आहेत त्या बी चिरून घेतलेल्या आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे मैत्रिणी, त्याच्यात मी तेल टाकून घेते. आणि शक्यतो कसं आहे, तेल आपल्याला थोडं जास्तच टाकायचं आहे भाजीला. आणि ह्या भाजीला म्हणजे तेल जास्त असलं की भाजी अगदी खूप म्हणजे खूप टेस्टेड लागते बघा. ह्या बघा भाजी मी व्यवस्थित अगदी धुवून पिळून स्वच्छ घेतलेली आहे, की असं नाही तिचा गाळ झाला काही नाही, अगदी परफेक्ट झालेली आहे बघा. आता हिला मी पूर्ण खुल्ली करून घेते ह्या भाजीला. म्हणजे खुल्ली का करायची आपल्याला, कारण की आता मी याच्यात मीठ टाकून घेणार आहे. आता कुणी कुणी आधी मीठ नाही टाकीत, नंतर टाकतात, पण मी आधीच टाकणार आहे. आपल्याला ही गावरान पद्धतीने भाजी करायची ना, म्हणून मी आधीच टाकणार आहे. आणि त्याच्यात शेंगदाण्याचा कूट आहे ना तो बी टाकणार आहे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला आबडधोबडच वाटायचा आहे, लय बारीक बी नाही वाटायचा. आणि हे पूर्ण आपल्याला त्याला चोळून घ्यायचं आहे. चोळून का घ्यायचं, कारण की कसं आहे मीठ बी आपलं संपूर्ण सगळ्याला लागतं, इकडचं तिकडं नाही होत. मग तसं जर टाकलं तर काय होतं, एखादा अशी जाडसर गुठली राहिली की मीठ बाई तिकडं जास्त असतं किंवा इकडं नसतंच, असा प्रकार नाही व्हावा म्हणून मी हे असं चोळून घेतलं. तुम्ही बी जर अशा पद्धतीने भाजीला संपूर्ण आधीच मीठ वगैरे अशा चोळून घेतलं ना की हे शेंगदाण्याचा कूट, तर एकदम भाजी आपली परफेक्ट होती बघा. आता इथं आपलं तेल तापलेलं आहे, कढई बी तापलेली आहे बघा. आता आपण याच्यात आहे ना जो कांदा चिरलेला आहे आणि मिरच्या चिरलेल्या आहे त्याच्या टाकायच्या. आणि ही भाजी म्हणजे एवढी आवडीची आहे बघा, लोक पहिल्यांदा 2-3 मोड जरी भेटले शेतातून तरी घेऊन येतं. आणि ही भाजी काय असं नाही हो वावरात बी फेकले आली उगून, ही शेतात येतीच. एखादा मोड चुकून राहिला तरी त्या वावरात तो पांगतो आणि कधी बी येते. आणि माणूस कसं खुरपायला गेले की म्हणतं बाई तांदूळजाची भाजीच दिसली ना मला 2-3 मोड की मी घेते बाई. 2-4 मोड असले तरी बाया भुताळ्यागत घेऊन येतात आणि त्याची भाजी करतात मनाजोगी, कारण की ही भाजी एवढी छान लागते ना. आणि जुनी जुनी परंपरा आहे ही, एक जुनी भाजी आहे. जुनी लोकं भाजी कशी करायची, ही मिरची आपण मिरच्या चिरून टाकतो आता, पण पहिली लोकं मिरच्या चिरीत नव्हती. ती जिरं, लसूण आणि मिरच्या हे पाट्या वाटून ती भाजी अशी वाफळून घेऊन त्याला संपूर्ण ते हाताने चोळायचं आणि मग ती भाजी करायची. त्याची एवढी अप्रतिम चव लागते ना, खूप छान चव लागते. आणि हे बघा आता मला लसूण टाकायचं, कारण की लसूण टाकायचा राहिला होता. मी आता तेल ते कांदा साईडला घालून काढून बघा मधी तेल आले, त्याच्यात मी लसूण टाकते आणि पूर्ण लसूण बी परतून घेते. आणि लसूण टेचून जर टाकला ना तर त्याचा सुगंध खूपच छान लागतो आणि खूप मस्त असा दरवळतो त्याच्यात, एक रस त्याच्यात उतरतो त्या लसणाचा. आणि दाताखालीसुद्धा आलं की खूप छान वाटतं भाकरीसोबत खायला, एकदम अप्रतिम वाटतं बघा. आता हे पूर्ण आपण परतून घेऊया मैत्रिणींनो. आणि तुम्हाला जर मैत्रिणींनो माझी ही व्हिडिओ आवडली तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता ते बी मला सांगत जा. आणि माझी आजची भाजीची व्हिडिओ ही तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा मैत्रिणींनो. काय याच्यात माझं काही चुकलं आहे का वेगळं वाटतं तुम्हाला असं काही, म्हणजे असं जर वाटलं तर तुम्ही नक्कीच मला सांगू शकता की ह्या भाजीत तुमचं असं झालं तसं झालं. म्हणजे गावरान एक पद्धत, मी तुम्हाला गावरान बी पद्धत सांगितली, जुनी लोकं कशी करत होती ती सांगितलेली. हे बघा याच्यात आता मी थोडीशी जिरी टाकते, कारण की मगाशी लक्षात नव्हतं राहिलं म्हणून मी तेल कांदा सोडा साईडला सारून मध्ये जिरी टाकलेली. आणि जिरी बी टाकावं, खूप छान वाटतं भाजीत टाकल्यावर जिरी. आणि म्हणजे संपूर्ण भाजीला आपलं टाकलं की चवदार भाजी अगदी अप्रतिम. आणि ह्या तांदूळजीची भाजी कशी आहे, एकदम झटपट होणारी रेसिपी हो, झटपट होणारी आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी ही आहे अशी तांदूळजाची भाजी. हे बघा आता मी भाजी ही पूर्ण हलवून घेतलेली आहे, ही याच्यात मी टाकून देते बघा. आणि टाकून दिली की आता आपल्याला तिला पूर्ण हलवून घ्यायची या भाजीला. खूप छान होती हो ही भाजी, खूप चवदार लागते मैत्रिणींनो.
भाजी कोणाला नाही आवडत? मला माहिती आहे सगळ्यांना ही भाजी आवडती तांदूळजाची. नक्कीच मला सांगा तुम्ही कोणाला कोणाला आवडती ही तांदूळजाची भाजी. अहो आम्ही जर शेतात गेलो खुरपायला तर बघा आम्ही आधी बघत असतो कुठं भाजीचा मोड आहे का, आधी हे बघतो, कारण की ती भाजी एवढी आवडती ना, खूपच आवडती. आता आपण 1 मिनिटभर झाकण ठेवूया भाजीवर, कारण कसं आहे त्याच्यावर 1 मिनिटभर झाकण ठेवलं की पूर्ण ते वाफ ते आपल्या भाजीला लागते त्याचा आर, आणि भाजी बी खूप सुंदर होती. त्याला एक वाफ दिली की पूर्ण त्याचं कांद्याचा लसणाचं पूर्ण ते हे होतं ना. आणि हे बघा आता आपण हिला चांगली हलवून घेऊया भाजीला, अगदी मस्त पद्धतीने हलवायची. आता फास्ट गॅस करणार आहे मी आणि तिला हलवणार आहे. आणि मैत्रिणींनो एवढी छान भाजी लागते ना ही, त्याची चवच वेगळी आणि तिचा वास बी, आपण भाजी ही करतो ना त्यावेळेस तिचा सुगंध अगदी घरभर पसरतो. अशी ही तांदूळाची भाजी आहे. आणि अशा भाज्या बिज्या खात जा, खूप भारी वाटतं. आणि मला तर बाई मला आहे ना खूप भाज्या आवडतात बघा. अगदी रोजही दिली ना तांदूळाची भाजी तर कधीच कंटाळणार नाही, अशी मला भाजी आवडती. हे बघा आता आपण पूर्ण हलवून आपली भाजी होत आलेली आहे, फक्त तिला आता फास्ट गॅस करून हलवायची. आणि तुम्ही नक्कीच माझे व्हिडिओ बघत जा मैत्रिणींनो, छान छान व्हिडिओ. आणि तुमच्या संग बोलूनसुद्धा मला एवढं भारी वाटतं ना, रोज तुमच्या संग बोलायचं, छान गप्पा मारायच्या, एकदम मस्त वाटतं. बघा मग कशी झाली भाजी. चला मग उद्या भेटूया आपण, बाय.